आज आपल्या नागपूरमध्ये शिक्षकांचा, आज ज्या शिक्षकांनी मुलांची परीक्षा घेऊन मोठं केलंय, आज आपल्यापैकी कितीतरी आमदार त्या ठिकाणी शिक्षकांनी शिकवलेत, त्यांनाच आता पुन्हा जर टीईटीची परीक्षा द्यायची असेल तर या ठिकाणी अन्यायकारक होते, त्यांचे मोर्चे निघतात.
ऐकू द्या, त्यांचा प्रश्न तरी ऐकू द्या. देतो देतो संधी, आपल्या लक्षवेधी घ्यायचे आहेत.
आज मोर्चा निघालाय, पोलीस पाटलांच्या काही मागण्या आहेत त्याच्यासाठी मोर्चा आलाय, आशा सेविकांचा, तर याच्यावरती सरकारने सकारात्मक बघावं. आणि माझ्या पंढरपूर तालुक्यातील वाखरी पालखी तळावरती समाधान फाटे नावाचे शेतकरी संघटनेचे नेते त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेत की ऊस दराचे त्या ठिकाणी पहिला हप्ता जाहीर करावा. परंतु आपल्याला देखील या निमित्तानं सभागृहाला आणि मंत्री महोदयांना विनंती करतो की त्या माध्यमातनं ऊस दराची स्पर्धा लागत असताना एकोणचाळीसशे अडतीसशे एकोणचाळीसशे रुपये भाव चालू होता आणि आता साखर कारखाने चालू झाले, आज चौतीसशे पस्तीसशे वर साखरेचे भाव आले. एम एस पी त्या ठिकाणी बेचाळीसशे रुपये करावी, प्रत्येक अधिवेशनात याची मागणी केली जाते, परंतु केंद्र सरकारला आपली शिफारस नसल्यामुळं एम एस पी आणि इथेनॉल त्या ठिकाणी प्रोडक्शन होत नसल्यामुळं आणि मग दुसऱ्या बाजूला आज शेतकऱ्यावरती होत असणाऱ्या या लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी जी बर्डन येत आहे ह्याच्यासाठी बेचाळीसशे रुपये साखरेची एम एस पी केली तर या शेतकरी संघटनेचं आंदोलन आणि त्यांना न्याय देता येईल. तर सरकारने सकारात्मक याच्यावरती प्रतिसाद देऊन लवकरात लवकर एम एस पी जाहीर करावी, इथेनॉलचे भाव सात रुपयाने वाढवावे, तर त्या ठिकाणी ही साखर कारखानदारी आणि शेतकरी सुखी लागेल, ही आपल्या या माध्यमातून विनंती करतो.